SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
दक्षिण भारत जैन सभेच्या हारुगिरी येथील अधिवेशनामध्ये रा ध दाबडा दिगंबर जैन बोर्डिंगच्या संचालकपदी आष्टा येथील युवा उद्योजक कौशिक दिलीपराव वग्याणी यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल कौशिक वग्याणी यांच्यावर आष्टा पंचक्रोशीतून अभिनंदनाचा आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे. कौशिक वग्याणी हे युवा उद्योजक असून आष्टा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक आहेत. ही निवड होण्यासाठी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील तसेच केंद्रीय उपाध्यक्ष रावसाहेब पाटील व जैन वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश दाजी पाटील व दिलीपराव वग्याणी यांचे सहकार्य लाभले. कौशिक वग्याणी यांनी निवडीनंतर दक्षिण भारत जैन सभेच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येणारे उपक्रम, त्याचबरोबर सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांना जैन बोर्डिंगच्या माध्यमातून जी मदत असेल ती करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहीन अशी ग्वाही दिली. कौशिक वग्याणी यांना सहकार तसेच उद्योग क्षेत्राचा मोठा अनुभव आहे. दी आष्टा पीपल्स बँकेच्या माध्यमातून त्यांनी तरुणांना उद्योग व्यवसाय उभारण्यासाठी मदत केली आहे. त्यांच्या मदतीमुळे अनेकांनी उद्योग व्यवसाय उभे केले आहेत. बँकिंग क्षेत्राचा त्यांचा मोठा अभ्यास आहे. पीपल्स बँकेचा लौकिक वाढवण्यासाठी त्यांनी भरीव प्रयत्न केले आहेत. या निवडीबद्दल कौशिक वग्याणी यांचे आष्टा व परिसरात अभिनंदन होत आहे.